गणेश उत्सवनिमित्त भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी जाऊन गणपतीचे दर्शन घेतले आणि आरती केली. यावरून विरोधकांनी मोठा गोंधळ घातला असून न्यायव्यवस्था प्रभावित करण्याचा मोदींचा प्रयत्न असल्याचे आरोप केले होते. त्यावर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरून विरोधकांना चांगलेच खडे बोल सुनावले असून विरोधकांचा दुटप्पीपणा उघड केला आहे. आपल्या म- ट्विटमध्ये त्यांनी काँग्रेस नेते व माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे काही फोटो शेअर केले आहेत आणि सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्य न्यायाधीशांच्या घरी गणेश पूजनाला गेले की इकोसिस्टम सक्रिय होते आणि असे वातावरण तयार केले जाते की जणू काही आभाळच कोसळले आहे. पण हाच फरक आहे की मागच्या पंतप्रधानांच्या वेळी पंतप्रधान निवासात इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते आणि त्याला मुख्य न्यायाधीश उपस्थित होते. मग गणेश पूजन केल्यावरच विरोधकांकडून आक्षेप का घेतला जातो? हिंदुत्वाला विरोध करता करता आपण देवाला देखील विरोध करत आहोत हे त्यांच्या लक्षातच येत नाही. इतकेच नाही तर त्यांनी मराठी संस्कृती, महाराष्ट्रातील सण व श्री गणेश आणि लक्ष्मी या देवतांचा अपमान केला आहे असे फडणवीस यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटले आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.